दर्श अमावस्यानिमित्त वडवळ येथील नागनाथाचा तसेच राहू केतूच्या दर्शनासाठी गर्दी झाली होती. दर्श अमावस्यानिमित्त वडवळ नागनाथ स्वामींचं दर्शन घेण्यासाठी सोलापुरातील, विशेषतः पूर्व भागातील तेलुगू बांधव मोठ्या संख्येने येत असतात. यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं सिटी बसची सोय सुद्धा करण्यात येते. ज्या भाविकांना सिटी बस मिळत नाही असे भाविक रिक्षातून या ठिकाणी येत असतात. वडवळ सोलापूर अंतर कमी असल्यानं सोलापुरातील भक्त आपल्या मोटरसायकल आणि खासगी वाहनातून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी नागनाथ स्वामीप्रमाणेच राहू केतूचं मंदिर आहे. या राहू केतूच्या दर्शनासाठी आपल्यातील अडचण कमी होतात अशी श्रद्धा असल्यानं भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. दर्श अमावस्या असल्यामुळे या ठिकाणी मंदिर व्यवस्थापनाकडून महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं होतं. याला भाविक उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी पुजाऱ्यांनी माहिती दिली.
आमच्या इथं आज अ, आषाढी अमावस्या दीपपूजन या निमित्ताने श्री महात्मा मांगोबा पुण्यतिथी व श्री केतुग्रह पुण्यपावन दिवसाचं औचित्य साधून आम्ही भक्त मंडळींच्या मार्फत, भक्त मंडळींच्या सहकार्यातून एक महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सकाळी सर्वप्रथम दिव्याची पूजा अ, झाली, देवाचा महापूजा झाली, अभिषेक वगैरे. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप व अन्नदान हे सुरू आहे आणि हे दुपारी बारा वाजा बारा वाजल्यापासून सुरू आहे, ते रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहतं. आणि ह्या यात्रेला सोलापूर, सोलापूरच्या आ- आजूबाजूचे काही गाव, हैदराबाद, तसं अ, लातूर, पुणे, मुंबई ह्या भागातून बऱ्याचशा लांबून लांबून लोक ह्या यात्रेला अ, दर्शनासाठी व प्रसाद घेण्यासाठी येतात. हा प्रसाद अ, मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही तीस पस्तीस वर्षापासून सुरू आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.